सेंचुरी रेऑन कंपनीमधील परिवर्तन पॅनलला हायकोर्टाचा दणका निवडणुकीपर्यंत कुठलाही व्यवहार करण्यास बंदी कामगारांच्या शारीरिक बौद्धिक सामाजिक व आर्थिक उन्नती करण्याकरिता गेली छत्तीस वर्ष झटणाऱ्या कामगार एकता पॅनलला त्रिवार्षिक निवडणुकीत विरोधकांकडून गैरव्यवहार करत पारिजात केले होते या गैरव्यवहार कामगार एकता पॅनलचे अध्यक्ष राजाराम साळवी यांच्या लक्षात येताच त्यांनी परिवर्तन पॅनलच्या गैरव्यवहाराविरोधात हायकोर्टात धाव घेतली आणि कोर्टासमोर असे बारा पॉइंट मांडले ज्यामध्ये गैरव्यवहार होत होते तसे पुरावे देखील सादर केले या पुराव्याच्या अनुषंगाने कोर्टाकडून प्रकरणाच्या चौकशीचे आदेश देण्यात आले या चौकशी दरम्यान परिवर्तन पॅनलचा गैरव्यवहार लक्षात आला या सर्व प्रकरणात परिवर्तन पॅनलला सेंच्युरी रेऑन कंपनी व्यवस्थापक सपोर्ट करत असल्याचे दिसून आले त्यामुळे कोर्टाने परिवर्तन पॅनलला सक्त आदेश दिले आहेत की दर तीन वर्षांनी निवडणूक घेणे हे बंधनकारक असून येत्या सहा महिन्यात निवडणूक घेण्यात यावी आणि तोपर्यंत सेंच्युरी रेऑन कंपनीमधील मॅनेजमेंट आणि अगोदरच्या सभासदांनी कुठल्याही प्रकारचे अॅग्रीमेंट किंवा किंवा सेटलमेंट कंपनीबरोबर करू नये त्याप्रमाणे येत्या पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेंच्युरी रेऑन कंपनीमधील युनियनची निवडणूक होणार आहे गेले दोन वर्ष कॅज्युअल टीवर काम करणाऱ्या कामगारांना परमनंट करण्यात आले नाही पण कामगार एकताचे पॅनलचे राजाराम साळवी यांनी युनियन असताना कामगारांना गेली दोन वर्ष कॅज्युअल टीवर काम करणाऱ्या कामगारांना परमनंट करण्यात आलं नाही पण कामगार एकताचे पॅनलचे राजाराम साळवी यांचे युनियन असताना कामगारांना एका वर्षामध्ये परमनंट केलं जात होतं सध्याचे युनियन पॅनलचे प्रतिनिधी चालवतच नव्हते तर मॅनेजमेंट चालवत होते आता आम्हाला विश्वास आहे की येत्या निवडणुकीत आमच्याच पॅनलचा भरघोस मताने विचार होईल आणि कामगारांचे प्रश्न सुटतील असं मत यावेळी राजाराम साळवी यांनी मांडले कोर्टाच्या आदेशामुळे कामगार एकता पॅनलचा विजय झाला आहे ही सत्याची जीत असल्याचं यावेळी राजाराम साळवी यांनी म्हटले खरं म्हणजे इथे चालतच नव्हती मॅनेजमेंट युनियन चालत होती युनियनचे प्रतिनिधी नुसते नामधारी होते आणि म्हणून आम्ही कोर्टात गेलो कोर्टाने आमच्या बाजूने फैसला दिला आणि पुन्हा रि इलेक्शन घेण्याचा ऑर्डर केलेली आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही इथे नारळ तोडलेला आहे येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन होईल त्यावेळेला आमचीच माणसं आमचेच मेंबर जिंकून येतील याच्यामध्ये दोमत नाही कारण ह्या लोकांनी दोन वर्षामध्ये जो गोंधळ घातलेला आहे आणि कामगारांना जो त्रास दिलेला आहे तो त्रास नष्ट करण्यासाठी पुन्हा आमची युनियन प्रस्थापित होणार आणि संबंध सुरळीत होणार याच्यामध्ये एक चांगला संदेश लोकांमध्ये जाणार आणि कामगार सुखी राहणार